अयोध्या भव्य व समृद्ध अशी नगरी ओळखली जात. रामायणात वाल्मिकींनी अयोध्येचे वर्णन केले आहे. शरयू नदीच्या तीरावर कोशल म्हणून धनधान्याने अत्यंत समृद्ध असा एक मोठा देश आहे. तेथील लोक आनंदी आहेतच व उत्तरोत्तर ते देशाची अभिवृद्धी होत आहे. त्या देशामध्ये अयोध्या नावाची एक जगविख्यात नगरी आहे. नगरीची लांबी बारा योजन तर रुंदी तीन योजन असून वैभव संपन्न आहे. अयोध्या नगरीला सर्व बाजूंनी वेशी, कमानी व सभोवती तटबंदी आहेत. अतिशय रुंद अशा भव्य राजमार्गाने तिला शोभा आणली आहे. त्यावर प्रत्येक दिवशी पाणी शिंपडून फुले उधळली जातात. वेगवेगळ्या बाजारांसाठी जागा तयार करण्यात आल्या आहेत. सर्व प्रकारचे कारागीर तेथे वास्तव्याला असून विविध यंत्रे व आयुधे यांनी अयोध्या नगरी युक्त आहे. सुरक्षेच्या दृष्टीने नगरीच्या चारही बाजूंना मोठे खंदक आहेत. अयोध्या शेकडो तोफांनी सज्ज आहे. स्त्रियांच्या नृत्यशाळा नगरीमध्ये जिकडे तिकडे आहेत. घोडे, हत्ती, बैल, उंट यांसारख्या प्राण्यांनी तर देशोदेशींच्या व्यापाऱ्यांनी आणि कर देण्यासाठी आलेल्या मांडलिक राजांनी अयोध्या नगरी नेहमी गजबजलेली असे. अयोध्येतील घरांविषयी विशेष वर्णन येते. घरांच्या भिंतींवर सोन्याच्या रंगाने अनेक प्रकारची चित्रे काढलेली आहेत. सात सात मजली घरे असून त्यांवर ध्वज फडकत आहे. तेथील महाल रत्नांनी सजलेले आहेत. अनेक श्रेष्ठ पुरुष त्या नगरीत निवास करतात. पृथ्वीवरील त्या सर्वोत्तम नगरीत मृदुंग, वीणा, नगारे असे अनेक वाद्य नेहमी वाजत. अयोध्या नगरीमध्ये दशरथ नावाचे राजा होते. ते वेदवेत्ता, सर्व वस्तूंचा संग्रह करणारे, दूरदर्शी, महाप्रतापी, धर्मनिष्ठ आणि लोकप्रिय होते. तेथील पुरुष व स्त्रिया शील आणि आचरण यांच्या योगाने महर्षींप्रमाणेच निर्मल असून धर्मनिष्ठ व आनंदी असत. पुरुष कर्णकुंडल, मुकुट, माळा व चंदनाची उटी लावीत. स्वभावाने सरळ, शस्त्रादी विद्येमध्ये प्रवीण अशा योद्ध्यांनी भरलेली ती नगरी सिंहाची गुहाच की काय अशी भासत. विविध प्रदेशातील घोडे व हत्ती तेथे असत. कांबोज, बाल्दिक या ठिकाणचे उत्कृष्ट घोडे असत. विंध्याद्री व हिमालय येथून हत्ती येत.
दशरथ राजाचे अमात्य विविध गुणांनी युक्त होते, म्हणजे कोणत्या वेळी काय करावे हे त्यांना चांगले समजत. दशरथ राजाचे हित करण्याविषयी ते तत्पर असत. वशिष्ठ व वामदेव हे दोन पुरोहित व अनेक मंत्री पुरोहित असत. दशरथ राजाचे आठ अमात्य असून दृष्टी, जयंत, विजय, सुराष्ट्र, राष्ट्रवर्धन, अकोप, धर्मपाल आणि आठवा सुमंत्र हे ते अमात्य. अशा विविध गोष्टींनी अयोध्या नगरी भरलेली होती.